मित्रांनो नमस्कार. आज आहे पंचवीस मे आणि दुपारचे बारा वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यावरील वातावरणाचा थोडक्यात आढावा आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सोबतच चक्रीवादळाची परिस्थिती येत्या दिवसामध्ये म्हणजेच येत्या दोन तीन दिवसामध्ये कशी असणार आहे, त्याचा प्रभाव कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये वादळी स्वरूपामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो याची देखील सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये वातावरणाची परिस्थिती आजपासून ते पुढच्या दोन तीन दिवसामध्ये काय असणार आहे. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल चक्रीय वाऱ्याची स्थिती जी आहे ही किनारपट्टीलगत दरम्यानच्या भागामधून आतमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर, पंढरपूर, लातूर, त्यानंतर नांदेड, वाघला, विदर्भाचा काहीसा परिसर, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टीचा संपूर्ण परिसर या दरम्यानच्या भागामध्ये ही चक्रीवाऱ्याची स्थिती आज देखील कायम असणार आहे. याच्या प्रभावामुळे कमी अधिक प्रमाणामध्ये बहुतांश भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. तर काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा रेड अलर्ट सुद्धा असणार आहे. तर कोणकोणते जिल्हे आहेत बघूया सविस्तर. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारची दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करायचे आहे. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल किनारपट्टीलगत दरम्यानच्या परिसरामध्ये आज देखील चक्रीवाऱ्याची स्थिती ही तीव्र आहे. याचा प्रभाव राज्यावरती आपल्याला बघायला मिळेल. बऱ्याचशा भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा इशारा असणार आहे. यामध्ये सर्वात आधी जर बघायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रामधून आपण सुरू करूया. यामध्ये नाशिकचा जेवढा पण आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू आणि सिल्वासा या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. काही परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह मध्यम स्वरूपाचा पाऊस सुद्धा आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. त्यानंतर वैजापूर, श्रीरामपूर, अहमदनगर, जुन्नर या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट सुद्धा काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा परिसर म्हणजेच पैठण, जालना, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, कन्नड, पाचोरा, धुळे, त्यानंतर मालेगाव, मनमाड आणि साक्री या दरम्यानच्या भागामध्ये सुद्धा हलके ते मध्यम पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. परंतु संध्याकाळनंतर या भागामध्ये म्हणजेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान या भागामध्ये पावसाची परिस्थिती पूर्णतः बदलणार आहे. तर तशी अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. त्यानंतर चिखली, बुलढाणा, लोणार, सैलू, जालना या दरम्यानच्या भागामध्ये सुद्धा वारे सक्रिय राहतील. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये किंवा प्रदेशामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अलर्ट असणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघायचं झालं म्हणजेच मराठवाडा ते पश्चिम महाराष्ट्राचे जे जिल्हे आहेत यामध्ये माजलगाव, परळी, अहमदपूर, लातूर, उदगीर, पेठ, कैज, बीड या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात या परिसरामध्ये पावसाचा अंदाज असणार आहे.
त्यानंतर देगलूर, बिदार, बसव कल्याण या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे संकेत आपल्याला बघायला मिळतील. दक्षिणेकडून या परिसरामध्ये वारे वाहण्याची दाट शक्यता आहे. सोबतच वादळी वारे हे असणार आहे, म्हणूनच एका जागेवर पाऊस राहणार नाही. विखुरल्या स्वरूपात आपल्याला हा पाऊस बघायला मिळू शकतो. त्यानंतर सोलापूर, तुळजापूर, पेठ, बार्शी, करमाळा, इंदापूर आणि पंढरपूर या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा ढगांची दाटी मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. बरेचशा जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण बघायला मिळणार आहे. परंतु संध्याकाळनंतर या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता देखील आहे. याच्या मागचे कारण असे, तुम्ही येथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, बारामती, दौंड, पुणे या दरम्यानच्या परिसरामध्ये चक्रीय वाऱ्याची स्थिती ही अतिशय तीव्र तुम्हाला बघायला मिळत असेल. याचा प्रभाव म्हणजेच ही जी स्थिती आहे ही पूर्वीकडे संध्याकाळनंतर सरकण्याची शक्यता आहे. याचमुळे या भागामध्ये पावसाचा जोर संध्याकाळनंतर वाढण्याची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर बारामती, दौंड, पुणे, खेड या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट, तर दौंडच्या काही परिसरामध्ये ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर गोरेगाव, चिपळूण, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर, कोडोली, कराड, विटा या दरम्यानचा जो संपूर्ण परिसर आहे या भागामध्ये सुद्धा जोरदार ते मुसळधार वादळी वाऱ्यासह आपल्याला पाऊस बघायला मिळणार आहे. पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट, काही परिसरामध्ये रेड अलर्ट सुद्धा आपल्याला बघायला मिळेल. तर कोडोली, सांगली, रायबाग, निपाणी, गोकाक, सावंतवाडी या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे संकेत या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळतील. जास्त करून पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा किंवा मराठवाड्याचा दक्षिणेकडचा परिसर या भागामध्ये आपल्याला जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळत आहे. हे चक्रीय वाऱ्याची स्थिती आज देखील कायम आहे आणि विदर्भाचा जर अंदाज बघितला तर याचा प्रभाव आज विदर्भावरती सुद्धा आपल्याला बघायला मिळेल. काही परिसरामध्ये म्हणजे जसं की वाशिम आहे, हिंगोली, पुसद, उमरखेड, कारंजा, अकोला, खामगाव, लोणार या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या पावसाचे संकेत आपल्याला बघायला मिळतील. यवतमाळ, वर्धा, अमरावती, आर्वी, कोंढाली, अचलपूर, अकोट, वरुड या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर नागपूर, उमरेड, भंडारा, घोटी, देसाईगंज, ताडोबा, गडचिरोली, चंद्रपूर हा जेवढा पण पूर्व विदर्भाचा परिसर असणार आहे या भागामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. बऱ्याचशा भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळेल. संपूर्ण पावसाचे वातावरण या परिसरामध्ये राहणार नाही. त्यानंतर चक्रीवाऱ्याची स्थिती जर आपण येत्या दोन तीन दिवसाचा जर अपडेट बघितला रडारद्वारे तर काय यामध्ये आपल्याला दिसून येईल किंवा काय अपडेट आपल्याला या या रडारद्वारे मिळू शकते हे आपण बघूया. तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी सव्वीस तारखेचा जर म्हणजेच उद्या सव्वीस मे दरम्यानचा जर आपण आढावा घेतला तर ही चक्रीवाऱ्याची स्थिती जी आहे ही अधिकच तीव्र होण्याची शक्यता आहे. म्हणजेच पश्चिम किनारपट्टीलगत दरम्यानचा संपूर्ण परिसर, पश्चिम महाराष्ट्र या दरम्यानच्या परिसरामध्ये याची तीव्रता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर सत्तावीस तारखेच्या दरम्यान सुद्धा या परिसरामध्ये जोरदार पावसाचा रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे.
ही चक्रीवाऱ्याची स्थिती विदर्भाकडे सरकत असताना या या चक्रीवाऱ्यामुळे अरबी समुद्रामधून मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे हे किनारपट्टीलगत दरम्यानच्या परिसरामध्ये अडकून राहतील आणि याचमुळे पश्चिम महाराष्ट्र आणि किनारपट्टीलगत दरम्यानच्या परिसरामध्ये पावसाचा अलर्ट सत्तावीस तारखेच्या दरम्यान सुद्धा राहणार आहे. त्यानंतर अठ्ठावीस मेच्या दरम्यानचा जर अंदाज बघितला तरी सुद्धा अशीच परिस्थिती आपल्याला बघायला मिळणार आहे. परंतु या चक्रीवाऱ्याचा प्रभाव मोठ्या प्रमाणामध्ये बऱ्याचशा म्हणजे जास्त करून प्रदेशामध्ये बघायला मिळेल. यामध्ये मराठवाडा, त्यानंतर विदर्भाचा काही परिसर, पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी, महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर यामध्ये व्यापलेला आहे. त्यानंतर एकोणतीस तारखेच्या दरम्यानचा जर अंदाज बघितला तर बऱ्याचशा भागामध्ये भागामधून ही चक्रीवाऱ्याची स्थिती निवळत चाललेली आहे. म्हणजेच पूर्वेकडे सरकत बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा हा किनारपट्टीलगत भागापासून कमी होत होताना आपल्याला बघायला मिळत आहे आणि याचमुळे बऱ्याचशा भागामधून जोरदार पावसाचे वातावरण दिनांक एकोणतीस मेच्या दरम्यान निवळताना आपल्याला बघायला मिळेल. परंतु पावसाचे वातावरण बऱ्याचशा भागामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. तर ही होती संपूर्ण राज्यभरातली आजची म्हणजेच दिनांक पंचवीस मे दुपार ते संध्याकाळ दरम्यानची हवामानाची एक थोडक्यात अपडेट आणि चक्रीवादळाची अपडेट सुद्धा आपण शेवटी बघितलेलीच आहे. व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. धन्यवाद.